sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
नमस्कार, KK Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण आता deshing जिल्हा परिषद मतदारसंघाची आकडेवारी, जी जे कोणकोणत्या गावात लीड आहे याची महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. deshing जिल्हा परिषद गटातील दोन उमेदवार होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वर्गीय माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असे दोन उमेदवार होते. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तर्फे म्हणजे महायुती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजप तसेच जनसुराज्य पार्टी या पार्टीमार्फत सुजाता पाटील या खरशिंग गावच्या ज्या आहेत त्यांना उमेदवारी देण्यात आली होती, सुजाता पाटील. तसेच रागिनी पाटील या ज्या उमेदवार आहेत, या आमदार रोहितदादा पाटील यांनी उमेदवारी दिलेली होती, त्या रागिनी पाटील या उमेदवार होत्या. असे दोनच उमेदवार या ठिकाणी होते. यामध्ये नोटा जे नकारार्थी मतदान आहे ते देखील या ठिकाणी होते. त्यामध्ये दोनच प्रतिस्पर्धी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. तर जायगवान या गावापासून आपण सुरुवात करतोय. जायगवान या गावामध्ये 432 मते रागिनी पाटील यांना, 481 मते सुजाता पाटील यांना मिळाले. जायगवानमध्ये 49 मतांनी लीड सुजाता पाटील यांनी घेतलेला आहे. मळण गावातून 1155 मते रागिनी पाटील यांना पडलेली आहेत. सुजाता पाटील यांना 1246 मते पडलेली आहेत. या मळण गावात 91 मतांनी सुजाता पाटील आघाडीवर आहेत. तर बोरगावात 721 मते रागिनी पाटील यांना, 1183 मते सुजाता पाटील यांना. बोरगावमध्ये 462 मतांनी आघाडी या सुजाता पाटील यांनी घेतलेली आहे. त्यामध्ये अलकुडियम या गावामध्ये 379 मते रागिनी पाटील यांना पडलेली आहेत, तर सुजाता पाटील यांना 489 मते मिळाले. 110 मतांनी आघाडी सुजाता पाटील यांनी घेतलेली आहे. शिरडोन या महत्त्वपूर्ण अशा या गावामध्ये ज्या ठिकाणी आमदार रोहितदादा पाटील, sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील यांचे या गावावर वर्चस्व होते. थोडेसे या निवडणुकीमध्ये कुठेतरी कमी होताना दिसून येत आहे. शिरढोणमध्ये रागिनी पाटील या आमदार रोहितदादा पाटील यांच्या उमेदवार होत्या, त्यांना 755 मते, सुजाता पाटील यांना 1074 मते मिळालेली आहेत. सुजाता पाटील यांनी शिरढोण गावात 319 मतांनी लीड घेतलेला आहे. नरसिंह गाव ज्या ठिकाणी अजितराव घोरपडे यांचं हे गाव कुठेतरी समजलं जातं, अगदी हक्काचं गाव, या गावाचं नेतृत्व अरुण भोसले असतील व त्यांचे सहकारी करतात, जे घोरपडे गटाचे नेतृत्व करतात. या गावात रागिनी पाटील यांना तब्बल 511 मते मिळालेली आहेत. हे विचार करण्यासारखं आहे की या गावात इतकं मतदान विरोधी गटाला कधी झालेलं नव्हतं, हे प्रथमच झालेले दिसून येत आहे. त्यामध्ये सुजाता पाटील यांना 707 मतं, म्हणजे ज्या घोरपडे सरकारांच्या उमेदवार होते त्यांना या नरसिंह गावात केवळ 196 मताची लीड मिळालेली आहे. ही विचार करण्यासारखी आहे. मी जाणीवपूर्वक काही गोष्टी सांगतोय. झुरेवाडी हे गाव dilipzure यांच्याशी संबंधित त्यांचे गाव, या गावात रागिनी पाटील यांना 204 मते तर सुजाता पाटील यांना 145 मते पडलेली आहेत. म्हणजे 241 मतांनी सुजाता पाटील यांनी झुरेवाडीत लीड घेतलेला आहे. जाधववाडीत रागिनी पाटील यांना 182, सुजाता पाटील यांना 400 मतं, सुजाता पाटील यांनी जाधववाडीत 218 मतांनी लीड घेतलेला आहे. हरोली हे गाव रागिनी पाटील यांचे मूळ गाव आहे, त्यामुळं त्या गावच्या त्या आहेत. त्या ठिकाणी 738 मते त्यांना मिळालेली आहेत. सुजाता पाटील ज्या प्रतिस्पर्धी आहेत त्यांना 367, हरोली गावातून 371 मतांनी रागिनी पाटील आघाडीवर आहेत. मोरगाव या गावामध्ये 248 मते रागिनी पाटील यांना, सुजाता पाटील यांना 573 मते, मोरगावात 325 मतांनी सुजाता पाटील आघाडीवर आहेत. deshing ज्या गावामध्ये सांगितलं जात होतं की हे लीड जाणार ते लीड जाणार, अगदी छातीठोकपणे सांगितलं जात होतं, परंतु आमदार रोहितदादा पाटील यांच्या नेतृत्वावर कुठेतरी या ठिकाणी विश्वास मतदारांनी ठेवलेला आहे. देशिंगमध्ये रागिनी पाटील यांना 1592 मते मिळाले, सुजाता पाटील यांना 1322 मते मिळाले. 270 मताची आघाडी रागिनी पाटील यांनी घेतलेली आहे. खरशिंग हे गाव मात्र सुहास पाटील यांचे आहे, जे उमेदवारांचं गाव आहे सुजाता पाटील यांचं. त्या खरशिंगमध्ये रागिनी पाटील यांना 440 मते मिळालेली आहेत, तर सुजाता पाटील यांना 1851 मते, एकतर्फी मतदान झालेलं आहे. तर 1411 मतांनी सुजाता पाटील यांनी आघाडी घेतलेली आहे. बनेवाडी या गावामध्ये 545 मते रागिनी पाटील यांना, सुजाता पाटील यांना 691 मध्ये. ज्या गावामध्ये आमदार रोहितदादा पाटील यांचे वर्चस्व होते, जे गाव त्यांच्या ताब्यात आहे, ते सरपंच वगैरे आहे, ते कुठेतरी त्याला खीळ बसलेली आहे असं दिसून येते. बनेवाडीत मात्र सुजाता पाटील यांनी आघाडी घेतलेली आहे. शिंदेवाडी त्याच्यामध्ये रागिनी पाटील यांना 396, सुजाता पाटील यांना 725 ही मते मिळालेली आहेत. शिंदेवाडीत 329 मतांनी सुजाता पाटील यांनी आघाडी घेतलेली आहे. म्हैसाळ एममध्ये 371 मते रागिनी पाटील यांना, सुजाता पाटील यांना 331. तर यामध्ये म्हैसाळ एममध्ये 40 मतांची आघाडी या रागिनी पाटील यांनी घेतली आहे. यामध्ये या मतदारसंघात 15 गावापैकी 3 गावांमध्ये केवळ रागिनी पाटील यांनी आघाडी घेतलेली आहे. हरोली, देशिंग, म्हैसाळ. अन्य गावांमध्ये मात्र सुजाता पाटील यांची जादू चाललेली आहे. त्या ठिकाणी सुहास पाटील यांच्या वैयक्तिक संबंधावर त्यांचे स्वभाव कुठेतरी सगळ्यांना मिळून मिसळून असल्यामुळे त्याचा हा फायदा माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, माजी खासदार संजय काका पाटील, महांकाली साखर कारखान्याचे चेअरमन अनिताताई सगरे, तसेच भाजप व मित्र पक्षाच्या जे उमेदवार होत्या महायुतीच्या सुजाता पाटील यांना कुठेतरी जवळपास माझ्यामध्ये 80% गावात ह्या सुजाता पाटील पुढं आलेले आहेत. देशिंग पंचायत समिती गणाची मी तुम्हाला माहिती देतो. त्या देशिंग पंचायत समिती गणामध्ये 2 उमेदवार होत्या, संजना जगताप व प्रभावती निकम अशा 2 उमेदवार होत्या, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशी ती लढाई होती. त्या लढाईमध्ये आमदार रोहितदादा पाटील यांच्या उमेदवार आहेत संजना जगताप व महायुतीच्या म्हणजे घोरपडे सरकार, संजय काका सगरे व भाजप यांच्या उमेदवार ज्या आहेत त्या प्रभावती निकम आहेत. त्यात हरोली गावापासून आपण सुरुवात करतोय. हरोली गावात संजना जगताप यांना 703 मते तर प्रभावती निकम यांना 390 मते. हरोली गावात 313 मतांनी संजना जगताप यांनी आघाडी घेतलेली आहे. मोरगावात संजना जगताप यांना 209, प्रभावती यांना 605. यामध्ये मोरगावात 396 मतांनी प्रभावती निकम यांनी आघाडी घेतलेली आहे. देशिंगमध्ये मात्र 1693 मते संजना जगताप यांना, प्रभावती यांना 1210 मते. देशिंग गणात मात्र 483 मताची आघाडी संजना जगताप यांनी घेतलेली आहे, कारण त्या त्या गावच्या सुपुत्र आहेत, सुपुत्री आहेत, त्या गावच्या आहेत, त्यामुळं तिथं आघाडी घेतलेली आहे. खरशिंगमध्ये मात्र फार मोठा फरक पडलेला आहे. 582 मते संजना जगताप यांना, प्रभावती निकम यांना 1698 मते. या गावात मात्र 1116 मतांची आघाडी प्रभावती निकम यांना म्हणजे घोरपडे सरकारांच्या उमेदवारांना मिळालेली आहे.
बनेवाडी या गावात 560 मते संजना जगताप यांना, प्रभावती यांना 667 मते, 107 मतांनी आघाडी बनेवाडीत प्रभावती निकम यांनी घेतलेली आहे. शिंदेवाडीत यांनी 433 मते संजना जगताप, प्रभावती यांना 683 मते. शिंदेवाडीत मात्र प्रभावती निकम यांनी आघाडी घेतली 250 मतांनी. म्हैसाळमध्ये 359 मते संजना जगताप, प्रभावती निकम यांना 330 मते. संजना जगताप यांनी म्हैसाळमध्ये 29 मताची आघाडी घेतलेली आहे. संजना जगताप यांना 4571 मते मिळालेली आहेत. त्यांना 44.22% लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या रोहितदादांच्या उमेदवार आहेत त्यांना पसंती दर्शवलेली आहे. ज्या घोरपडे पार्टीच्या ज्या उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रभावती निकम ज्या विजयी झालेल्या आहेत त्यांना 54.26% इतक्या लोकांनी पसंती दर्शवलेली आहे. यामध्ये प्रभावती निकम या 1037 मतांनी आघाडीवर येऊन त्यांनी विजय प्राप्त केलेला आहे deshing पंचायत समिती गणातून. malngaon panchayat समिती गणाची माहिती तुम्हाला देतोय. मळणगावमधून दोन उमेदवार होते. एक दिलीप जाधव जे पत्रकार आहेत, ते आमदार रोहितदादा पाटील यांचे समर्थक म्हणूनच पूर्वीपासून ओळख आहे त्यांची. मात्र या निवडणुकीत त्यांनी उतरून पंचायत समितीमध्ये आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला. तर त्यांचे प्रतिस्पर्धी होते dilipzure, जे माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांचे समर्थक आहेत. तसेच kavathemahankal विकास सोसायटीचे माजी चेअरमन म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. kavathemahankal विकास सोसायटीत त्यांनी कामकाज अतिशय उत्कृष्ट केले. त्यामुळे त्यांचा त्या विकास सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी संपर्क आला, इतर ठिकाणी संपर्क आला. त्यामुळं dilipzure हे एक स्वभावानं असे एक व्यक्तिमत्व आहे की सर्वांना आपलेसे करून घेणारे हे dilipzure व्यक्तिमत्व आहे. दिलीप जाधव हे देखील पत्रकार असल्यामुळे त्यांना माणसं शोधण्याची, माणसं कमवण्याची कला जी आहे ती दिलीप जाधव यांच्याकडे देखील आहे. यामध्ये जायगव्हाण या गावापासून आपण सुरुवात करतोय. 430 मते दिलीप जाधव यांना मिळाले, dilipzure यांना 474 मते मिळालेली आहेत. जायगव्हाणमध्ये dilipzure यांनी 44 मताची आघाडी घेतलेली आहे. मळणगावात 1161 मते दिलीप जाधव यांना मिळाले आहेत, dilipzure यांना 1069 मते मिळालेली आहेत. मळणगावात मात्र dilipzure 92 मतांनी स्वतःच्या गावात आघाडीवर आहेत. विशेष करून दिलीप जाधव यांच्या मंडळी म्हणजे आमच्या वहिनी या मळणगावच्या सरपंच आहेत आत्ता विद्यमान. त्या गावात त्यांनी 92 मताची आघाडी घेतलेली आहे दिलीप जाधव यांनी. बोरगाव हे गाव संजय काकांचे ओळखले जाते, तशी ओळख आहे त्यांची. यामध्ये दिलीप जाधव यांना 703 मते मिळाली, dilipzure यांना 1188 मते मिळाली आहेत.
485 मतांची लीड ही dilipzure यांना मिळालेली आहे. अलकुड एम या गावात दिलीप जाधव यांना 412, dilipzure यांना 552 मते मिळाली. अलकुड एममध्ये 140 मतांची आघाडी dilipzure यांनी घेतलेली आहे. शिरडोन या गावामध्ये दिलीप जाधव यांना 689 तर dilipzure यांना 1135 मते मिळालेली आहेत. शिरडोनमध्ये मात्र dilipzure यांनी त्यांचे संबंध आहेत, वैयक्तिक संबंध असतील किंवा अन्य व्यावसायिक संबंध आहेत, पण शिरडोन गावात dilipzure यांचा लोकसंपर्क चांगला आहे हे यावरून दिसते. शिरडोनमध्ये 446 मताची आघाडी dilipzure यांनी घेतलेली आहे. नरसिंहगाव या ठिकाणी दिलीप जाधव यांना 402, dilipzure यांना 809, 407 मताची आघाडी dilipzure यांनी घेतलेली आहे. झुरेवाडीत 114 मते दिलीप जाधव, dilipzure 532, 418 मताची आघाडी मिळालेली आहे. जाधववाडीत 143 मते दिलीप जाधव यांना, dilipzure यांना 436 मते. जाधववाडीत 293 मताची आघाडी ही दिलीप जाधवांनी घेतलेली, dilipzureंनी घेतलेली आहे. दोघांचंही नाव दिलीप आहे, थोडंसं जमली होते कधी. यामध्ये दिलीप जाधव यांना 4054 मते मिळालेली आहेत, dilipzure यांना 6345 मते मिळालेली आहेत. यामध्ये 60% लोकांनी मतदार या malngaon panchayat समिती गणात 60% लोकांनी dilipzure यांच्या उमेदवारीला पसंती दर्शवली. दिलीप जाधव यांच्या उमेदवारीला 38.33 लोकांनी पसंती दर्शवलेली आहे. तब्बल 2291 मतांनी dilipzure lead घेतलेला आहे. त्यामध्ये केवळ दिलीप जाधव यांनी मळण गावात तेवढंच लीड घेतलेलं आहे 92 मताचं. बाकीची जी गावं आहेत 7 गावात dilipzure आघाडीवर आहेत. यामध्ये 10,575 मते झालेली आहेत. त्यामध्ये dilipzure यांनी 2291 मतांनी विजय प्राप्त केलेला आहे, जे विजयी झालेले आहेत.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा, आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोटविकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.